कुठली जोडी?
जोडी आहे कारतळा.
कारतळ्याची. दाताला
दाताला आदत.
बा बघून घ्या, चार सव्वा चार फूट हाईट मध्ये आहात. कारतळ्याचे दाताला अवदत मध्ये आहात मित्रांनो, बघून घ्या. काय सांगितली किंमत?
एकतीस.
एकतीस. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
कामाला वखराला लावले, गाडीला लावले, पेरणीला, हा हा.
हा, वखराला गाडीला लावलेत. हा, एक लाख तीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, काळ्या गवळ्या कलर मध्ये आहात. सोडून दाखवा बरं मग. समान उंचीमध्ये असलेला जोड आहे. तिकडे तिकडे हा माऱ्या बशा घुऱ्या झुल्या.
नाही नाही नाही, मारा वाचा काही नाही, सोन्या कुंड्याचे आहेत.
बरं बरं.
नंबर एक शेतकरी आम्ही. मामा हे किती आहे? त्याची एकतीस.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक.
शहाण्णव झिरो चार शहाण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक. चिमटायचे राहिलेत समजा.
हा, राहिले तुमच्या.
घुऱ्या झुल्या माऱ्या बशा काय बी नाही, साताळ्या वाताळ्या कायच नाही.
काहीच काहीच नाही, काहीच काही काहीच नाही सर, कुठलंच काही नाही हो.
काय कमी होईल की नाही किमतीत?
हा, होईल थोडं फार बोलल्यावर.
काय होईल फायनल?
फायनल पंचवीस ला देऊ.
एक पंचवीसला देणार, त्याच्या कमी नाही.
कमी अजून मागलं तर देऊ काय तर होय हो.
जोडी
दोन दहा.
अरे बाबा, जोडी कुठली वय?
बामणी.
बामणीचे. दोन लाख दहा हजार सांगा. दाताला सहा दात, कामाचे पक्के.
दहा
बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचे सहा दात मधले जोड आहे. कामाची फुल खात्रे, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
काय होईल फायनल?
आल्याने देऊ की दोन.
जमून देणार गिरायक आल्यास. दोन दहा म्हणल्या का? बरं. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न. ते पलीकडे होतं का? नाही. यायचे काय सांगल्या?
ते ढवळ्या ढवळ्या करून देते.
ते ते नाव यायचे यायचे होतं. ते ढवळे होत काय? ह्याचे काय सांगितलं?
एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचे कसे होते?
द्यायचे एक पस्तीस सांगायला, कमी रमी करून देऊ.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चौतीस झिरो चार झिरो एक.
पंच्याण्णव एकोणतीस चौतीस झिरो चार झिरो एक. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चाल. कुठले जोडी?
पैसेवाला त्याला करत नाही, त्याला पैशाची गरज नाही, त्याचा माल आहे त्याचा.
हा, सोनमांजरीचे. दाताला
आदत.
दोन्ही आदत.
एक दोन आहे.
ते अलीकडं आदत, पलीकडं दोन दात. काय ठेवली किंमत?
यायची
दीड लाख रुपये जास्त व्हायले भैया जरा.
दोन दोन आहे ना.
देणार जमून कामाला पक्के.
कामाला पक्के हो.
बघून घ्या मित्रांनो, काळ्या जांभळ्या कलर मध्ये आहेत, कपाळाला चंद्रा. सोडा की भैया. हे बघा व्यापारी आला आमचा टेळकीचा घ्यायला. <laughs>
दोन लाखाची जोडी चालू आहे.
हो हो आणा आणा इकडे आणा जरा, लहान मोठा आहे मग. हा
हा, वरी धर, वरी धर असं.
या. कसे होतील फायनल?
फायनल पंचेचाळीस झाली पाहिजे फायनल.
हा एक पंचेचाळीसला. सांग मोबाईल नंबर सांग भैया.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर. दुसरा कोणता आहे?
होय.
एकल का आहे? याचे काय सांगितले?
त्याची सांगायची पासष्ट हो.
पासष्ट सांगाय द्याचा. होय, शिंग फिंग केलेलं नाही ते.
हा, द्यायचा साठला. ठीक करायचं आता.
बर, साठ लय होतात भैयाला. येऊ काय? जोडी
पोलीस वाडी.
पोलीसवाडीची होता. काय किंमत ठेवली याची?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती दोन धुरत आहात काय?
हा,
दोन धुरत आहात.
आता आहेत नेमकं दाताला.
दाताला नेमके आले. कामाचे पक्के?
कामाचे पक्के,
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या उबाट्या चलतील काय?
समधी गॅरंटी. भोईटे आणली बासुरी.
बर, भोयटे आणले तर बघून घ्या मित्रांनो, कोशा कलर मध्ये हात आहे. पंच्याऐंशी हजार सांगायचं मामा, काय होईल फायनल याची?
याची ऐंशीला देऊ.
ऐंशीला द्यायचे, त्याच्या कमी
त्याच्या कमी काय तर होईल बोलल्यावर.
गिऱ्हाईक आल्यावर जवळ कमी होईल. मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ सदुसष्ट चौतीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
ब्याऐंशी झिरो आठ सदुसष्ट चौतीस चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी करून देणार.
हो.
चालते. थोडी
ही पेंडू
चेंडूचे होतं. किती वेळा झुरत होतं? तिसऱ्या.
तिसऱ्या
बर बर, काय सांगली किंमत?
ह्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. लई झाली की पंच्याऐंशी.
ऐंशीला देऊन टाकायचे,
ऐंशीला द्यायचे. कामाचे पक्के?
पक्की गॅरंटी.
बर, बघून घ्या मित्रांनो, कोशा कलर मध्ये हात.
हा पक्के, माऱ्या बस्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
मारा बशा घुऱ्या झुल्या का? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ
त्र्याण्णव छप्पन सांग रे. त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ सहासष्ट अठ्ठेचाळीस.
एकोणसाठ सहासष्ट अठ्ठेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, कमेऱ्यामध्ये करून देऊ.
समान उंचीमध्ये आहेत मित्रांनो, कामाच्या खात्रीत जनावर. महाराज कुठले होत गोरे? ए हाडोळीचे.
हाडोळीचे. मागून घ्या ढोपरा, घ्या फोटो.
हो हो, ढोपरच घेऊ काय, बाकी सगळं घेतो की.
येऊ दे की नाही.
काय सांगायला किंमत?
हा
किंमत काय सांगायला? हा बा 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 झुपलेत कशाला?
हा, पालत्या खराब, पालत्या खराब.
हा पालत्या खोडाला झुपलेले आहेत. वय काय आहे? एक एक वर्षाच्या आहेत. बघून घ्या मित्रांनो, गवळ्या कलरमध्ये आहेत, काळ्या गवळ्या कलरमध्ये जोड. पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले. मामा कोणी एक मागले तर एकही देता की देता? हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस तेहतीस ब्याऐंशी.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस तेहतीस ब्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल याची?
तसे नव्वद पंच्याण्णव सांगू लागले, तुम्हाला पंच्याऐंशी सांगले मी आता.
अहो मला घ्यायचे नाही, तू गिरायक आल्यावर कसं देणार हे?
आता गिऱ्हाईक यावं लागेल ना.
आल्यावर कसं देणार किंमत? कमी करून देणार.
ऐंशीच्या मध्ये भरती होती.
बा चालेल. थोडी मग
धानोरा.
धानोरा कोणता?
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. काय किंमत सांगितली?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला आले.
आले जा.
किती धुरामध्ये आते?
हे दोन दोन.
दोन धुरामध्ये हा नाही तो जास्त आहे.
दोन धुरच.
बर, कामाचे पक्के.
हा, पक्के.
थोडा लहान मोठा आहे का?
हा, वीस एकोणीस.
बर, काय केवढ्याला द्यायचं?
एक एकवीस.
फायनल एक एकवीसला फायनल, त्याच्या कमी नाही. कामाचे पक्के, माऱ्या फिऱ्या काही नाही,
पक्के. अरे बश्या झुल्या सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव झिरो छप्पन झिरो एकतीस.
नव्वद शहाण्णव झिरो छप्पन झिरो एकतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चालेल. कुठला आहे मामा?
पेंडूचा.
पेंडूचा. दाताला आज किती महिने वयाचं आहे वासरू?
आदत. एक वर्ष.
एक वर्ष, एक वर्ष वयाचं, जांभळ्या तेल्या कलरमध्ये वासरू आहे मित्रांनो. कामाला वखराला सोयशा.
लावून द्या सर. वखराला काय आला? हा, सोयशा वखराला.
बर, काय ठेवली किंमत याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. सोडून दाखवा बरं. अंडेला आहे काय? चिमटीला नाही?
अंडेल अंडेल.
बर मामा मार ना की जरा मस्तकाला टप्पू दिसायला म्हणून म्हणालो.
मारणं मारलं तर वापस.
हां
मार्क काय चालू सावकार?
नाही काय? आणा आणा,
फिरवा फिरवा.
तिकडे गेल्यावर दिसणार चॅनलमध्ये.
जवळ नास.
तयारी फुल ठेवल्या मामा. काय खुरा केला?
सरकीची पेंड आहे सोयऱ्या एक टाइम.
एक टाइम सरकीची पेंट.
हा,
हिरवी वैर.
बर बर
हिरवी वैर.
काय होईल फायनल ह्याची?
त्याची फायनल चोपन्न हजार.
हां, चोपन्न हजार. त्याच्या कमी नाही?
आल्यावर कमी रमी होईल ना आणि कमी.
हां, कमी रमी करून देणार का?
हा,
या जोडीत काय सांगेल?
त्याची एक साठ.
एक साठ. दाताला दोन दोन दात हात आहे, बघून घ्या. तांबड्या कलरमध्ये हा दोन दोन दात मध्ये एक लाख साठ हजार सांगायलेत. भया हे कशा कशाला कामाचे पक्के?
कामाला कशाला लावायचे? नांगराला, वखराला.
कशाला लावणार? सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव बावीस झिरो चार पस्तीस एकोणसत्तर.
त्र्याण्णव बावीस झिरो चार पस्तीस एकोणसत्तर. याचे काय होईल फायनल?
त्याची एक पन्नास.
दीडच्या कमी नाही होतील कमी रमी आल्यावर गिरायक फोनवर सांगायचं नाही दाम.
हां, आल्यावर होईल कमी रमी काय.
बरं, कुठली जोडी?
हे पोलीस वाढली
पोलीस वाडीचे तर दाताला आदर.
आजच आहे.
बरं, काय किंमत ठेवली ह्याची?
त्यांचे एकतीस
एक लाख तीस. जास्त सांगायला किंमत.
देऊ की जमून आल्यावर.
हां,
एका लाखाला मागाली.
मागाले. अरे बापू,
एका लाखाला मागणी झाली बघा.
झाली का? हां, कुठले ना मागले बा?
त्या माणसाला मध्ये ज्ञान तुमचं चॅनलचं नाव सांगा. पोलीस वाढले.
हो, तुमचे पोलीस वाडीचे होते मागणारे
मागणारे ह्याची होती माळेगावची.
माळेगावचे होते.
तेव्हा ते पैसे मला का हा लावले.
झुपलेत का मला? कामाला झुपलेत.
लावले, चला धावताला.
वकराला ते लावले.
सोयशा खोडाला पालत्या खोडाला चालालेच.
असे पालत्या वखरला.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट बावन्न अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट बावन्न अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर. याची शिंग आजच केलीत का?
आता काढी शिंग.
बरं, एक आहे चांगला.
एक एक वरी झालं का मग?
बरं, एक एक वर्ष वयाचे आहेत.
हा
पालत्या खोडाला चालालेत म्हणा.
हा.
ठीक. कोणतं गाव म्हणलं मामा?
शेलाळी.
शेल्लाळीचा. दाताला आता किंमत
आदत. किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचा कसा?
तुमचा पासष्ट.
पासष्ट पर्यंत देणार. कामाला झोपलाय? कशा कशाला?
वखराला, नांगराला, गाडीला.
वक्कर नांगर गाडीला झोपला. वडा पलीकडे चमटायच्या राहिल्या काय? तिकडे तिकडे वडा.
पैसा राहिला.
एवढ्या कलरमध्ये आहे, खांद्या पेंद्याला उचलून असलेला, पोट्या गिट्याला मजबूत असलेलं वासरू आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम चपळ आहे. तापडाय ना चलती मामा कामाला? तू सरक खीर भैया जरासं.
हातात.
मोबाईल नंबर सांगा. Mobile number mobile number
एक गोरे एक गोरे.
सांगा केव्हा मोबाईल नंबर. शहात्तर सहासष्ट एक्क्याऐंशी एकाहत्तर अडतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय होईल किंमत? किंमत फायनल त्याच्या कमी नाही. बा
ही आवई पूर्णा तालुका.
पूर्णा तालुक्याच्या आवईच होतो गोरे. दाताला अवधत हात बघून घ्या मित्रांनो.
हा अवधूत.
कामाला
कामाला अवताला याला वखराला गाडीला लावलेली आहे.
वखराला गाडीला गाडीला खिडकीवर जाईनात की बघून घ्या मित्रांनो.
नाही नाही नाही.
दाताला अवधत हात समान उंची जरा जोडून उभं करा की दादा. याला वडा तिकडे. काय किंमत ठेवली भाई?
यायची एक पंधरा.
वानेरी देवणीमध्ये हात शरीर बांधायला लांब लचक हात मित्रांनो, बघून घ्या. एक लाख पंधरा हजार रुपये सांगा ते. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
नाही नाही काहीच नाही काहीच नाही.
बर, द्यायचे कसे
आल्यावर देऊ त्या.
जमून?
हो
अरे तरी काय सांगता येईल किंमत कसे होतील?
देऊ त्या भरती बसू देऊन टाकू.
लाखापर्यंत देऊन टाकू. बर, चमटीलेत का तुम्ही?
हा ते
बर, मोबाईल नंबर सांगा.
नाही चिमटे केले नाही, अंडे केले नाही, अंडे नसत.
अंड्या केलं नाही. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस एकोणनव्वद डबल झिरो.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस एकोणनव्वद Double zero. या दोघांना पेटीलेत काय कामाला?
हा हा
हां, हे बघा, हे बघून घ्या. छत्री लावून बसले मस्त <laughs> बाजारात, ती बांधून छत्री लावून बसले.
काय करा उन्हत लागायला तसं.
हा, तुमचा दोस्ताना लई पक्का दिसायला.
हा चुलते पुतणी येत.
हा, चुलते पुतण्या, तुम्ही पुतण्या ते चुलते.
हा
चुलता आहे.
बर, आले ह्याच्यावर भरसा नाही.
भाऊ.
ही काय तुम्ही आले समजा कारभार पैसे घ्याला
हा हा
कामाच्या खात्रीने देणार मग.
कामाच्या खात्रीने देऊ का.
चालते, ठीक आहे. उडाले हो, चिमटून घ्या त्याला.
चिमटे हा अंडे करावं लागतं.
हा, अंडी पिंडी करून घ्या.